नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
ठाणे पलीकडील रेल्वे प्रवाशांची वाढती संख्या पाहता ठाणे कसारा आणि ठाणे कर्जत रेल्वे मार्गावर शटल सेवा सुरू करण्यासह टिटवाळा खडवली दरम्यान नव्या गुरवली रेल्वे स्टेशनची निर्मिती करण्याची मागणी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे करण्यात आली आहे. कल्याण पश्चिमेचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजेश घनगाव यांच्याकडून याबाबतचे निवेदन रेल्वे मंत्री यांना नुकतेच देण्यात आलंय. कल्याण डोंबिवलीसह कर्जत कसाऱ्याहून ठाणे मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या दिवसागणिक वाढत चालली आहे. मात्र लाखो प्रवाशांसाठी मध्य रेल्वेकडून लोकलच्या केवळ 1772 फेऱ्या चालवल्या जात आहेत. परिणामी लोकलमधील गर्दीमुळे कल्याण कर्जत कसाऱ्याहून मुंबई ठाण्याकडे जाणाऱ्या 15-16 प्रवाशांचा मृत्यू होत असल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांना यावेळी दिली. इतक्या मोठ्या प्रवाशांच्या मृत्यूची वाढती संख्या लक्षात घेता ठाणे कसारा आणि ठाणे कर्जत मार्गावर लोकलची शटल सेवा सुरू करण्याची आग्रही मागणी नरेंद्र पवार आणि रेल्वे प्रवासी संघटनेचे राजेश घनगाव यांनी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. त्यासोबतच मुंबई डिव्हिजनमधील कसारा मार्गावर असलेल्या टिटवाळा आणि खडवली रेल्वे स्टेशन दरम्यानचे अंतर तब्बल 10 किलोमीटरचे असून गेल्या 6 दशकांपासून यामध्ये गुरवली या नवीन स्टेशनची उभारणी करण्याची मागणी केली जाते आहे. मात्र रेल्वे प्रशासनातर्फे याकडे लक्ष दिलं जात नसल्यानं या गुरवली स्टेशनची उभारणी करण्याची मागणीही यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार आणि रेल्वे संघटनेचे अध्यक्ष राजेश घनगाव यांनी रेल्वे मंत्र्यांकडे केली आहे. यावेळी रेल्वे प्रवासी संघटनेचे नंदकुमार देशमुख आणि अनंत ढोणे हे देखील उपस्थित होते. Bureau report, the Discovery TV news.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.